नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज मी आहे ना इनबॉक्स करणार आहे. म्हणजे मी काय प्रोडक्ट घेतले ते तुम्हाला मी दाखवते. ते प्रोडक्ट कसं वापरायचं, कसं नाही. आता आम्ही का होईना अनपढ गवार पाचवी नापास, पण ते वापरायचं पण त्याला नॉलेज लागतं. शिकलेलं असू द्या किंवा न शिकलेला असू द्या, दिमाग पाहिजे, बरोबर आहे का? दिमाग तर सगळ्यांजवळच असतो. न शिकणारा सुद्धा सुद्धा जवळ पण असतो आणि शिकणारा जवळ पण असतो, बरोबर आहे का नाही? पण माझं उदाहरणार्थ माझं का छोटी म्हणजे गरीब आहे मी, पण कसं आहे, गरिबाच्या हिशोबाने मी करते ते माझ्या हिशोबाने मी करते, बरोबर आहे का नाही? आणि माझा घास छोटा आहे पण मोठा आहे, तुम्हाला पण ते आवडेल ऐकायला. आता कोणतीही वस्तू आपण घरामध्ये घेतो तर त्या घराचा कसा वापर करतो हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कोणतीही वस्तू आपण घेतो घरामध्ये तर ते घरामध्ये वस्तू कशी पाहिजे की हा हे टिकायलाच पाहिजे, जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत टिकायला पाहिजे, जन्मजन्म टिकायला पाहिजे असं सगळ्यांना वाटतं, कारण सगळ्यांचं मेहनतचं असतं, बरोबर आहे का नाही? म्हणून मी कोणतीही गोष्ट घेते चांगलीच घेते, ब्रँड घेते पण चांगली घेते, महाग आहे पण चांगली घेते, टिकाव असतो. आता मी काल हे प्रोडक्ट घेतलं, हे प्रोडक्ट घेतलं, फोटो काढते म्हणून तर हे प्रोडक्ट घेतलं. आता हे माझं जुनं प्रोडक्ट आहे, कमसे कम 3-4 वर्ष झाले या प्रोडक्टला. खूप छान हे पण प्रोडक्ट आहे बघा, पाहिजे तसं फिरते, पाहिजे तसं घुमते, पाहिजे तसं हे टिकवणं आपल्या हातामध्ये असतं. आता हे मला लागतं, आता एकच आहे आमच्याकडे, आता हे सुद्धा व्हिडिओ काढतो, त्याचं पण शूटिंग आहे. हे बघा, हे तर फोन लावू शकतो. जर तुम्हाला फोन नाही पाहिजे तर तुम्हाला आहे ना ह्याच्यामध्ये एक सिस्टम पण आहे कॅमेरा लावायचा पण, ठीक आहे, तुम्ही ते लावू पण शकता. आता ह्याच्यामध्ये बघा, हे जेवढं लांब होतं तेवढं होतं आहे हो का. हे तर फोन लावून तुम्ही किती पण फिरवू शकता. हे फोन असा लावायचा, किती पण म्हणजे तुम्हाला फोन जसा पाहिजे तसा तुम्ही ठेवू शकता आणि किती लांबनं पण तुम्ही शूटिंग करू शकता. हे बघा, हे खूप चांगलं मोठं, किती बी लांब आहे, किती बी लांब होतं. त्याच्यानंतर जर तुम्हाला खाली ठेवायचं आहे आणि किचनमध्ये बसून जेवण बनवायचं आहे किचनमध्ये काय पण, हे घुमतंय किती पण, असं नाही की नाही घुमत. हे बघा, हे बघा, जेवढं तुम्हाला असं पाहिजे, जेवढं तुम्हाला असं पाहिजे, हे असं होतंय, पाहिजे तेवढे कोणतीही वस्तू. आणि हे तुम्हाला किचनमध्ये जर तुम्हाला जेवण बनवायचं असेल तर तुम्ही जेवण बनवू शकता किचनवर, असा गॅस वाट्यावर ठेवून येईल, माहिती आहे का. आता हे कसं सोप्या बसत नाही, बसतंय असं काही नाही, पण त्याला सपोर्ट पाहिजे. आणि लादीवर तर छान बसतंय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता हे तुम्हाला, तुम्ही पण यूट्यूबवर असता तर प्रोडक्ट कसं वापरायचं, पहिली गोष्ट तर लहान मुलाच्या हातात द्यायचं नाही.
आणि मोठ्या लोकांच्या पण हातात नाही द्यायचं. का तर त्यांना पण माहीत नसतं हे कसं चालवायचं, कारण आपण ह्याला चालवतो. आता मी पण कोणाच्या घरी जाते बिते, कोण ह्याला हात लावतो म्हणते प्लीज सगळ्या वस्तूला तुम्ही हात लावा, पण ह्याला हात नका लावू. का तर हे तुम्हाला माहीत नाही हे कसं चालवायचं काय नाही. असं करून टाकलं तर तटकनं मोडून जाईल, बरोबर आहे की नाही? हे ह्याला बटन आहेत, काय आहेत बटन. जर तुम्ही असं घ्यायचं हातात असं करता कर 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 वाजवता, ते वाजणार. मी आता प्रेमाने खोलले, पण कर कर काय काय लोक कटकन उफरतात, त्यांना माहीत नसतं कसंही खोलायचं. हे लॉक झालं. आता हे तुम्ही घेऊन कुठे पण जाऊ शकता, बॅगमध्ये कुठं पण घेऊ शकता. त्याच्यानंतर हे तर माझं झालं जुनं प्रोडक्ट, म्हणजे जवळजवळ 2-3 वर्ष झाले ह्याला घेतलं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काहीच नाही झालं. आणि दिसायला पण छान आहे, ब्रँड आहे आणि असं वाटतं की खूप भारी किमतीचं आहे. तर ह्याची किंमत पण भारीच आहे, तसं काही नाही की नाही. हे तुम्हाला दाखवते, ह्याची प्राईस पण सांगते. त्याच्यानंतर ह्या मी प्रोडक्ट घेतले, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता मला यूट्यूबला गरज आहे म्हणून हे प्रोडक्ट मी घेतलं. आता मी कुठंही गेली, रानात गेली, शेतात गेली, कुठंही गेली तरीसुद्धा मी हे घेऊन खुरपत खुरपत पण मी ब्लॉग बनवू शकते. आता मी खुरपाय बसली, तिथं थोडं पचकेनं खाली आणि बसली खुरपत, रील बनवत, व्हिडिओ बनवत. हे बघा किती भारी वाटते, किती मस्त आहे. हे बघा खाली बसते, कसं पाहिजे तसं तुम्ही फिरवू शकता, गरा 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 का कुठं पण कुठं पण हे सरळ पण ठेवू शकता. हे बघा हे का घेतलं हो का, भलं आता माझं चॅनल आहे यूट्यूबचं, हे जी गरज आहे मला म्हणून मी हे घेतलं. हे फक्त जास्त पैशाला नाही भेटलं, 100 रुपये. किती? 100 रुपये. प्रॉफिट मार्केटला 100 रुपयाला भेटलं. तुम्ही असं जाचा दुकानमध्ये घ्यायला बिला तर तुम्हाला 150-200 रुपयाला भेटेल, बरोबर आहे का नाही? ते स्वस्तात मस्त आहे. आणि हाही प्रोडक्ट आहे, खूप महाग आहे प्रोडक्ट. हो का, हे प्रोडक्ट हे पण खूप भारी आहे, ह्याचा आपण हे करूया. आता तुम्ही म्हणता हे का घेतलं तुझ्याकडे असताना? एक माझ्यासाठी, एक येससाठी. आम्हाला दोनाची गरज आहे. येस गावी राहतो सध्याला, तर त्याला पण लागतं हे. हे बघू शकता तुम्ही, वा टिकाऊ आहे, छान आहे, मजबूत आहे. हे बघा ह्याला पण बटणं दिल्यात खोलायचं. हे बघा, हे बघा पाहिजे तसं खोलायचं, पाहिजे तसं एक फिरवायचं. ह्याच्यामध्ये कॅमेरा पण लावू शकता तुम्ही, ठीक आहे. हे असं करून हे बघा, हे असं करून हे तुम्हाला कॅमेऱ्यासाठी झालं. हे बघितलं बघितलं, हे कॅमेऱ्यासाठी झालं. म्हणजे ह्याच्यामध्ये दोन सिस्टम आहे. आता हे मला ह्याची गरज नाही, कॅमेरा नाही माझ्याकडे, तर ह्याला मी साईडला करते आणि ह्याला वरती मी करते, ठीक आहे. तर हे आता मी असं करते, ह्याला बघा बटणं दिल्यात, कॅमेरा पण दिला आहे, कॅमेरा पण आहे याच्यामध्ये. तुम्ही इथं हे रिमोट दिला आहे, रिमोटने पण दाबून तुम्ही कॅमेरा चालू करू शकता, बंद करू शकता. माहिती आहे, लॉक दिलेला आहे. हे बघा, हे खोलायसाठी पण लॉक दिले. किती पण मोठं होतं आहे बघा, किती पण मोठं म्हणजे किती मोठं होत असेल. त्याच्यानंतर ह्याला असं हे करायला पण दिले, ओपन करायला पण दिले, छोटं पण करू शकतो. आणि हे बघा, तुम्ही उभा राहून तुम्ही रील बनवू शकता, बघू शकता तुम्ही. हा, हे आता तुम्ही रील बघू शकता, हे मोठं होऊ शकतं अजून पण. हे बघा, आता मी एवढी उंच आहे, माझ्या हाईट एवढं आहे, बघू शकता तुम्ही. हे पाहिजे तसं आपण आहे ना, रिमोट आहे ह्याच्यामध्ये. रिमोट आपण जसा कॅमेरा आपण इकडं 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 करू, तसं हे पण इकडं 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 असं करत फिरत असं आहे. जसं आपण कसं गरा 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 फिरतो, हे पण गरा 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 फिरतो. हे बघा काय भारी वाटते, बघितलं. आणि कुठं पण घेऊन जाऊ शकतो. हे सेल्फी स्टँड आहे, तुम्हाला जर बंद करायचं असेल हे बंद करा. हे बघा, हे छोटं पण करू शकता तुम्ही. इथं असा हात धरायचा, असा असा हात धरून, म्हणजे असं मला पण मी नवीन आहे ना म्हणून मला पण थोडंसं कळायला लागते. हो का, हे झालं. आता ह्याला तुम्ही पाहिजे तेवढं ह्याला फोन लावा, ह्याला असं फिरवा, सेल्फी करा. हे बटन दिले, इथं बटन दिले तुम्ही, हे बटन दिले तुम्ही बंद चालू बंद चालू करू शकता. बघा, हे बघू शकता, असं करून मी ओपन करू शकते, कुठं पण जाऊन मी शूटिंग काढू शकते एकदम. बघा, हाय गाईज, कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? काय चाललंय? बरे आहेत ना? माझं एकदम फर्स्ट क्लास. तुमचं कसं आहे? लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा, प्रोडक्ट घेत जावा, व्हिडिओ बनवत जावा, तुम्ही पण ब्लॉगिंग बनवा, तुम्ही पण मोरे जावा. हे मी असं करू शकते, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला सांगते, हे प्रोडक्ट मस्त आहे आणि छान आहे. माझं एकच दुकान आहे प्रॉफिट मार्केटला, मी तिथून कोणतीही वस्तू मी तिथूनच घेते. आता हे मी जवळजवळ 1900 रुपयाला घेतलं. तुम्हाला हे पण सांगते, आपल्याला भेटतं हे 2000 रुपयाला असतं हे, पण मला 1900 रुपयाला मी 100 रुपये कमी केलं, मी घेतलं. का घेतलं? आम्हाला याची गरज आहे म्हणून घेतलं. तर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मला सांगा, मी तुम्हाला पोस्टाने पण पाठवीन आणि तुम्हाला घरापर्यंत तुमचं येईल प्रोडक्ट. तर मला तुम्ही घ्यायचं असेल तर मला तुम्ही सांगा, तुम्हाला बघा मी तुम्हाला घरपोच पाठवीन, बघा कुरिअर करीन. आवडलं तर नक्की सांगा आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला घेऊन देईन. प्रॉफिट मार्केटला जाऊन हे प्रोडक्ट तुम्हाला घेऊन देईन, तुम्हाला कुरिअर करीन, कुरिअर करेन तुम्हाला घरी पोच. पहिले पैसे पाठवायचे, ह्याला पैसे घ्यायला लागतात, माझं घरचं दुकान नाही. <laughs> ठीक आहे. तर तुम्हाला पाहिजे असं नाही सगळं, तर हे बघा, 2000मध्ये वस्तू वगैरे भेटतात घरपोच. त्याचे पैसे तुम्हाला अलग पाठवायला लागतात, म्हणजे कुरिअर करायला पैसे अलग पाठवावे लागतात. पण प्रोडक्ट खूप छान आहे, मी वापरते, म्हणजे छान आहे प्रोडक्ट. कारण आमचं पण चॅनल आहे, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे. आणि मस्त प्रोडक्ट आहे. आता हे आमच्यासाठी घेतले, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच मला व्हॉट्सअपला मेसेज करा. पैसे पहिले पाठवायचे, पैसे बिना पैशाचं काही भेटत नाही. ठीक आहे. म्हणजे हे तुम्हाला दोन्हीही 2000ला भेटत. ठीक आहे. आणि मला जायला यायला आणि कुरिअरचं एक्स्ट्रा तुम्हाला पैसे पाठवायला लागतात 500 रुपये, बरोबर आहे का नाही? कारण माझा पण एक दिवस तिकडं जाणार, तुमच्या वस्तू घेणार. हां, जर एकसाथ 2-4 वस्तू आल्या तर त्या वस्तू मी एकसाथ घ्यायला बी जाऊ शकते, एकसाथ तुम्हाला कुरिअर करू शकते. हो का? कमवायचं माणूस माणूस कसं पण कमवते, बरोबर आहे का नाही? ह्याच्यामध्ये काही कमवायचं नाही मला, फक्त माझे येणं जाणं, त्यात पण माझा ब्लॉग तयार होत्यात म्हणून मी करते. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही मला सांगा की ताई, आम्हाला पण हा प्रोडक्ट घ्यायचा आहे, तुम्ही घेतला आहे तसाच, आणि ह्याची क्वालिटी खूप छान आहे, वापरा आणि मग सांगा. ठीक आहे. मस्त आहे, वापरायचं, आपल्या मुलांच्या हातात द्यायचं नाही. तुम्हाला जर वापरा येतं तर त्याच्या हातात द्यायचं, बिना कामाच्या कोणाच्या पण हातात द्यायचं अजिबात नाही. प्रोडक्ट आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ठीक आहे. आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. ठीक आहे. तर चला, असेच आपण छान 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 तुम्हाला मी वस्तू पण दाखवणार, मस्तपैकी घेतलेले, आणि ते पण तुम्हाला मी शेअर करेन जर तुम्हाला पाहिजे असेल तर. ठीक आहे. तर आता मला पण जायचं आहे माईक घ्यायला, तर माईकच्या बहाण्याने मी जाऊन तर तुमचं ते वस्तू मी घेऊ शकते. ठीक आहे. तर चला भावानो बहिणींनो, बाय. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायचं, लाईक करायचं आणि प्रोडक्टसाठी कॉन्टॅक्ट करायचं. ठीक आहे. आता भावांनो बहिणींनो, तुम्ही म्हणसाल ना ते हात पण लागले काही करायला, हो का? पोटाचं कोणालाही लाज नाही, मेहनत करून खाते, बरोबर आहे का नाही? मेहनतचा फळ मिठा असतो, काय म्हणायचं तुम्हाला, असतो ना? मग बाय. आणि हां, तुम्हाला एक सांगते, गळा खराब आहे सुद्धा पण मी काम करते. माझ्याकडे कमवणारा कोणी नाही, मीच एकटी कमवणारी. मुलगा माझा कॉलेजला जातो. आता मसाल्याचा पण बिझनेस करते. आता मी कारिक होते म्हणून मुंबईला आले, आता माझं काम झाले. तर तुम्हाला पटकन पाहिजे असेल तर पटकन हे करा. मला पण जाऊन यायचं आहे गावाला, गावाला पण जायचं आहे. जर तुम्ही गावा साईडला असाल तर मी स्वतःहून तुम्हाला घेऊन येईन, स्वतःहून तुम्ही माझ्याकडून ते घेऊ शकता. ठीक आहे. बिझनेस नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि हे करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करा. मी तुम्हाला घरी पण, माझ्या गावी पण, आता गावा साईडला पण खूप यूट्यूबर आहेत, तर त्यांनी पण घेऊ शकतात. पुणेवाले तुम्ही पण घेऊ शकता. ठीक आहे. मी तुम्हाला जाता जाता पण देऊ शकते, कुरिअर पण करू शकते. ठीक आहे. बाय. आणि मस्तपैकी आता इथनं पुढे तुम्हाला ब्लॉग दाखवणार, छान छान ब्लॉग, ज्याच्यात जे काय मला भेटते तेच मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. ठीक आहे. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण जाऊया किचनमध्ये, किचनचे ब्लॉग दाखवते तुम्हाला आज मी. ठीक आहे. तर आज आपण मस्तपैकी ज्यूस बनवूया आणि एकदम एमी एमी ज्यूस, अलग टाईपचा ज्यूस बनवते, नो टेन्शन. ठीक आहे. चला किचनमध्ये पण जाऊया. तो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि हा प्रॉडक्ट तुम्हाला कसा वाटला?
ठीक आहे, त्यामुळे फोटो काढते मी अजून एकदा. चला, ओके, बाय.